नमस्कार मित्रांनो, मी विजय कदम आपल्या सर्वांचं एज्युकेट टू इंडिया ग्रुपमध्ये स्वागत करतोय. या व्हिडिओच्या माध्यमातून जी राज्यसेवेची पूर्वपरीक्षा आहे अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीसला होणार आहे, तर त्याच्यासाठी जो विज्ञान विषय आहे या विज्ञान विषयातील काही ठराविक टॉपिक जे आहेत की ज्याच्यावरती आयोगाच्या माध्यमातून सारखे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, तर ते टॉपिक अभ्यासणं खूप गरजेचे आहे आणि त्या टॉपिकची एक लिस्ट जी आहे मी या ठिकाणी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. जसं विज्ञानाच्या बाबतीमध्ये आहे तसंच मी अर्थशास्त्राच्या बाबतीमध्ये, त्याचबरोबर राज्यशास्त्र असेल, भूगोल असेल, इतिहास असेल, या पर्टिक्युलर विषयांचे जे महत्त्वाचे टॉपिक जे आहेत की ज्यांचा अभ्यास शंभर टक्के केलाच पाहिजे, कारण आयोगाच्या माध्यमातून त्याच्यावरती बऱ्याच वेळा प्रश्न विचारलेले आहेत, तर त्याच्यावरती मी व्हिडिओज ही सिरीज बनवणार आहे. आज आपण विज्ञानाच्या बाबतीमध्ये बघणार आहोत. आता विज्ञानाच्या बाबतीमध्ये बघितलं तर सहावी ते बा दहावीपर्यंतचं विज्ञान जे आहे ते खूप इम्पॉर्टंट आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच बघा एज्युकेट टू इंडिया ग्रुपवरती जर गेला तुम्ही तर एन सी आर टीचा बेस्ट कोर्स आहे की जो कोर्स तुम्हाला दोनशे ते अडीचशे रुपयेपर्यंत भेटून जाईल, पण त्याच्यामध्ये सहावी ते दहावीपर्यंतचा जो काही राज्य ह्याचा बायोलॉजीचा जो काही सिलेबस जो आहे तो कंप्लीट केलेला आहे. कारण आयोगाच्या माध्यमातून जो बेस पकडला जातोय तो कुठला पकडला जातोय तर एन सी आर टीचा पकडला जातोय, सी बी एस सीमधील एन सी आर टीचा. सो त्या पुस्तकांची जे काही मराठीमध्ये शिकवणी जी आहे ती मी शिकवणी घेतलेली आहे. तो छोटासा कोर्स आहे. त्याचबरोबर तुम्हाला संपूर्ण कोर्स पाहिजे असेल एन सी आर टीचा, म्हणजे इतिहास असेल, भूगोल असेल, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, समाजशास्त्र, आर्ट अँड कल्चर असेल की जे राज्यसेवा असेल एम पी एस सी, त्याचबरोबर यू पी एस सीसाठी महत्त्वाचं आहे, त्याचा पण कोर्स तुम्हाला भेटून जाईल. खूप कमी प्राईजमध्ये कोर्सेस आहेत. खाली ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. डेफिनेटली लिंकवरती जाऊन काय करा तर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि कोर्सेस बघा, त्याच्यातले डेमो लेक्चर्स बघा, डेफिनेटली तुम्हाला त्याचा फायदा होईल. चला तर आपण चालू करूया. आता बायोलॉजी जो आहे, आता पहिल्यांदा आपण जर सायन्स घेतला तर सायन्समधील सगळ्यात महत्त्वाचे तीन काय होतात तर सब भाग येतात, सब पार्ट मी म्हणेल. एका एक जो आहे तो बायोलॉजीचा आहे, त्याच्यानंतर दुसरा जो आहे तो फिजिक्सचा आहे आणि तिसरा जो आहे तो कुठला आहे तर केमिस्ट्रीचा आहे. आता आपण याला पी सी पी पण म्हटलं गेलेलं आहे बघा, अकरावी बारावी जर तुम्ही केलं असेल तुमच्या ते लक्षात असेल. तर याच्यावरती बऱ्याच वेळेला आयोगाच्या माध्यमातून प्रश्न विचारत असताना जास्तीत जास्त बायोलॉजीला टार्गेट करण्यात आलेला आहे, त्याचबरोबर त्याच्यानंतर फिजिक्स असेल, त्याच्यानंतर केमिस्ट्री असेल. बट आता आयोग काय करत आहे की बऱ्यापैकी सगळ्यांना समान न्याय देण्याचा प्रयत्न करत आहे, त्यामुळे आपल्याला अभ्यास करत असताना पण सगळ्यांना समान न्याय देत अभ्यास करणं गरजेचं आहे. कोणताही टॉपिक सोडून देण्यात काय अर्थ नाही. याच्या अगोदर प्रश्न विचारले जात नव्हते, प्रॉब्लेम्स वगैरे होते ना ते विचारले जात नव्हते, आता प्रॉब्लेम्स पण विचारले जात आहेत. पण ते सोपे प्रॉब्लेम्स आहेत, एवढे काही डिफिकल्ट लेवलचे प्रॉब्लेम्स नाही आहेत. पण तुम्हाला त्याच्यामध्ये प्रॉपरली अभ्यास केल्यानंतर ना तुम्हाला ते प्रॉब्लेम्स असतील, त्याचबरोबर ते क्वेश्चन्स असतील, ते तुम्ही पटकन सोडवू शकता. आता पहिल्यांदा आपण जीवशास्त्राच्या बाबतीमध्ये, याला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो तर बायोलॉजी म्हणतो, बायोलॉजी. ओके, तर याच्या बाबतीमधील जे महत्त्वाचे बारा टॉपिक जे आहेत ना ते बारा टॉपिक्स बघू. आता इथं मराठीमध्ये टॉपिक्स दिलेले आहेत, त्यांना आपण इंग्लिशमध्ये पण मी तुम्हाला त्यांची जी काही नावं आहे ते तुमच्याबरोबर शेअर करत जाईल बघा. आता पहिला जो टॉपिक जो आहे तो पचन संस्था. पचन संस्थेवरती बऱ्याच वेळा आयोगाच्या माध्यमातून प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. पचन संस्थेला पहिल्यांदा आपण इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं तर याला म्हटलं तर डायजेस्टिव्ह सिस्टीम म्हटलं जातं बघा, डायजेस्टिव्ह सिस्टीम म्हटलं जातं. आता डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये बरेच सगळेच गोष्टी येतात, जसं की आपलं स्टमक असेल, स्टमकमध्ये लहान आतडं असेल, मोठं आतडं असेल, त्याचबरोबर कशा प्रकारचं तोंडापासून आपल्या पोटापर्यंत जे असेल ॲनसपर्यंत सगळा भाग जो आहे तो पचन संस्थेमध्ये येतोय आणि याच्यावरती बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. सो पचन संस्थेचा प्रॉपरली तुम्हाला काय करायचं आहे तर अभ्यास करायचा आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट जो टॉपिक जो आहे रक्ताभिसरण संस्था, यालाच काय म्हटलेलं आहे तर ब्लड सर्क्युलेटरी सिस्टीम म्हटलं जातं बघा. ब्लड सर्क्युलेटरी सिस्टीम, या ब्लड सर्क्युलेटरी सिस्टीमवरती म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे रक्तप्रवाह कशा प्रकारे आहे, त्याचबरोबर रक्तप्रवाह होत असताना जसं हृदयामध्ये जे काय आपण ऑक्सिजनयुक्त रक्त, त्याचबरोबर विना ऑक्सिजनयुक्त रक्त जे असेल ते कशा प्रकारे फ्लो होतं, ऑक्सिजन कसा मिक्स होतं, या बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ना रक्ताभिसरण संस्थेमध्ये तुम्हाला अभ्यासाला मिळतील. त्याच्यानंतरचा नेक्स्ट जो टॉपिक जो आहे तो श्वसन संस्था. श्वसन संस्थेलाच इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं तर रेस्पिरेटरी सिस्टीम म्हटलं जातं बघा. रेस्पिरेटरी सिस्टीम, रेस्पिरेटरी सिस्टीमचा पण रोल खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्या फुफ्फुसाच्या बाबतीमधील वर्किंग्स असेल, श्वास नलिकेच्या बाबतीमध्ये वर्किंग्स असतील, कशा प्रकारे ते वर्क केलं जातं, ऑक्सिजनयुक्त जे आपण म्हणतो ना ऑक्सिजन आत घेणं, कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडणं असेल, मग शंभर टक्के कार्बन डायऑक्साईडच बाहेर सोडला जातो का, ओके. तर या बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ना या अभ्यासाला तुम्हाला श्वसन संस्थेच्या माध्यमातून पाहायला मिळतील बघा. त्याच्यानंतरचा नेक्स्ट जो जीवशास्त्रामधील मुद्दा जो आहे ना कुठला आहे तर उत्सर्जन संस्था. उत्सर्जन संस्थेचे एक्स, याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं एक्स एक्सक्रिएटरी सिस्टीम असं म्हटलं जातं बघा. एक्सक्रेटरी सिस्टीम. तर एक्सक्रेटरी सिस्टीम जे आहे ना, आपण जे काही युरिन बाहेर टाकत असेल किंवा आपण जे काही आपला मल असेल, त्याचबरोबर आपल्या शरीरातून जे काही आपण घाम उत्सर्जित होतो ना, तर या बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ना उत्सर्जन संस्थेमध्ये काउंट केल्या जातात. मग त्याच्या बाबतीमध्ये पण बऱ्याच वेळा आयोगाच्या माध्यमातून प्रश्न विचारण्यात आलेले आहेत बघा. त्याच्यानंतर नेक्स्ट जो आहे तो मानवी समन्वय. मानवी समन्वय जे आहे ते ह्युमन कोऑर्डिनेशन, ह्युमन कोऑर्डिनेशन. आता ह्युमन कोऑर्डिनेशन जे आहे ना याच्यावरती पण आयोगानं खूप वेळा प्रश्न विचारलेला आहे. आपली जे काही हाडांची सापळा जो आहे त्याच्यामध्ये कशा प्रकारचे हाडं आहेत, बिजागरीचा सांधा जो आपण म्हणतो तो कुठे आहे, त्याचबरोबर जे आपण आपले हनुवटीचं जे आहे या ठिकाणी कशा प्रकारचा जे बोन सिस्टीम जे आहे त्याच्यावरती प्रश्न विचारले गेलेले आहे कोऑर्डिनेशनच्या बाबतीमध्ये बऱ्याच गोष्टी येतात बघा. मानवी समन्वयाच्या जसं हाडांच्या बाबतीमध्ये आहे तसं आपलं मेंदूवरच्या मेंदूच्या संदर्भात पण असेल, मज्जा जे आपली आहे ना मज्जासंस्था त्याच्या संदर्भात असेल, ह्युमन ब्रेनच्या बाबतीमध्ये असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना याच्यामध्ये मानवी समन्वयामध्ये काउंट केल्या जातात आणि त्याच्यावरती पण आयोगाच्या माध्यमातून प्रश्न विचारले गेलेले आहेत बघा. त्याच्यानंतर नेक्स्ट जो आहे तो पेशी.
पेशीलाच आपण इंग्लिशमध्ये म्हणतो सेल. आता सेल जो आहे, एका सेलपासून या पृथ्वीची उत्पत्ती झालेली आहे. आपल्या शरीरामध्ये पण करोडो सेल्स आहेत. तर अशा सेल्सच्या बाबतीमधला अभ्यास असेल. आता मानवी म्हणजेच मी म्हणतो की सजीवांमधील सेल सिस्टीम जी असेल, त्याचबरोबर वनस्पतींमधील सेल सिस्टीम जी आहे याच्यावरती प्रश्न विचारण्यात आलेले आहेत बघा. त्याच्यानंतर ऊती आहे. आता ऊतीच्या बाबतीमध्ये त्यालाच इंग्लिशमध्ये टिश्यू म्हटलं जातं बघा, टिश्यू. तर टिश्यूच्या बाबतीमध्ये पण प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. नेक्स्ट मानवी पोषण जे आहे, आता मानवी पोषण जे आहे म्हणजे आपण ह्युमन न्यूट्रिशन असं म्हणतो त्याला, याला काय म्हटलं जातं तर ह्युमन न्यूट्रिशन. आता हे जे ह्युमन न्यूट्रिशन जे आहे याच्यामध्ये आपण आपल्या शरीराला लागणारे मायक्रो न्यूट्रियंट्स असतील, मिनरल्स असतील, त्याचबरोबर जे काय व्हिटॅमिन्स वगैरे असतील, म्हणजे व्हिटॅमिन ए, बी, बी कॉम्प्लेक्समध्ये येत असेल, व्हिटॅमिन सी असेल, व्हिटॅमिन डी असेल, व्हिटॅमिन ई असेल, व्हिटॅमिन के असेल, तर वेगळ्या प्रकारचे व्हिटॅमिन्स जे आहेत ते आपल्या शरीराला कुठून भेटू शकतात, त्यांचे स्रोत काय आहेत आणि त्याचबरोबर एखाद्या व्हिटॅमिनची कमतरता आपल्या शरीरामध्ये झाली तर त्याचा कोणत्या रोगामध्ये रूपांतर होऊ शकतो किंवा कोणता रोग होऊ शकतो, त्या पण गोष्टी काय केल्या जातात तर या ह्युमन न्यूट्रिशनमध्ये अभ्यासणं गरजेचं आहे, त्या पण गोष्टी याच्यामध्ये येतात बघा. नंतर वनस्पतीचे जे पोषण आहे, जसं ह्युमन न्यूट्रिशन आहे तसंच प्लांट न्यूट्रिशन जो आहे याचा पण रोल खूप इम्पॉर्टंट आहे, तर प्लांट न्यूट्रिशनचा पण अभ्यास करणं गरजेचं आहे. नेक्स्ट जे आहे ते मानवी रोग. आता मानवाला वेगवेगळ्या प्रकारचे डिसिजेस होतात, ह्युमन मी म्हणेल डिसिजेस म्हटलं गेलेलं आहे बघा. ह्युमन डिसिजेसमध्ये व्हायरसच्या माध्यमातून होणारे रोग असतील, त्याचबरोबर जसं विषाणूच्या माध्यमातून होणारे असतील, जीवाणूच्या माध्यमातून होणारे असतील, प्रोटोझोआच्या माध्यमातून होणारे जे काही रोग वगैरे असतील तर ते रोग आणि त्याचबरोबर त्या रोगांच्यावरचं वेगवेगळ्या प्रकारचे औषधच वगैरे असतील त्याच्यावरती पण प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. जसं की व्हायरसच्या कॅटेगरीमध्ये येणारे रोग कोणते कोणते आहेत हा एक प्रश्न असू शकतो. त्याचबरोबर जीवाणूच्या माध्यमातून जे रोग होतात ना तर ते रोग कुठल्या प्रकारचे आहेत, प्रोटोझोआच्या माध्यमातून होणारे रोग कुठले कुठले आहेत आणि त्या रोगाचं साधन कुठलं आहे, म्हणजे जे काही माध्यम जे आहे ना ते कोणतं आहे, याच्यावरती पण आयोगाच्या माध्यमातून प्रश्न विचारण्यात आले आहेत. सो आपल्याला त्याचा पण प्रॉपरली अभ्यास करणं काय आहे तर गरजेचं आहे. त्याच्यानंतर आहे रज सजीवांचे वर्गीकरण आहे. आता सजीवांचे जे वर्गीकरण आहे या सजीवांच्या वर्गीकरणावरती बऱ्याच वेळेला काय केलं तर प्रश्न विचारण्यात. आता याच्यामध्ये झुलॉजीच्या बाबतीमध्ये असेल, त्याचबरोबर दुसरा जो भाग आहे तो बॉटनीच्या बाबतीमध्ये असेल, दोन्हीचं वर्गीकरण थोडं डिफरंट येतं. याला इंग्लिशमध्ये काय म्हटलेलं आहे बघा, क्लासिफिकेशन ऑफ ऑर्गॅनिझम असं म्हटलं जातं बघा, क्लासिफिकेशन ऑफ ऑर्गॅनिझम. ओके, तर हे याच्यामध्ये सजीवांच्या वर्गीकरणामध्ये काउंट केलं जातं. नेक्स्ट जे आहे ते सूक्ष्मजीव. आता सूक्ष्मजीव जे आहेत मायक्रो ऑर्गॅनिझम, मायक्रो ऑर्गॅनिझम याच्यावरती पण आयोगाने बऱ्याच वेळा प्रश्न विचारलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मी म्हणेल की इथं जे देण्यात आले जे काही बारा टॉपिक जे आहेत ना याच्यावरती सिक्स्टी पर्सेंट क्वेश्चन जे आहेत ना आयोगाच्या माध्यमातून विचारले जातात. सो हे जे बारा टॉपिक जे आहेत ना यांना प्रॉपरली अभ्यासणं गरजेचं आहे. जसं हे जीवशास्त्राच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला डिक्टेट केलं, तसंच जे आहे ते रसायनशास्त्र, यालाच इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो तर केमिस्ट्री म्हणतो बघा.
केमिस्ट्री. तर केमिस्ट्रीच्या बाबतीमध्ये पण काय येतात तर तेच मुद्दे येतात, ते जे की सहा टॉपिक जे इथे मी घेतलेले आहेत ना, या सहा टॉपिकवरती आयोगाने सारखे प्रश्न विचारलेले आहेत, त्यामुळे हे सहा टॉपिक प्राय प्रायोरिटी बेसिसवरती अभ्यासणं गरजेचं आहे. जसं की मूलद्रव्यांचे वर्गीकरण आहे. आता मूलद्रव्यांच्या वर्गीकरणाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, क्लासिफिकेशन ऑफ the element म्हटलं जातं बघा, क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट. आता एलिमेंट्समध्ये पिरियडिक टेबल्स असेल त्याच्या संदर्भातली माहिती, पिरियडिक टेबल्स कशा प्रकारे त्याचं हे करण्यात आलं, रिव्हॉल्युशन कसं होत गेलं, आधुनिक पिरियडिक टेबल जो आहे ना, मॉडर्न पिरियडिक टेबल किंवा आधुनिक आवर्त सारणी म्हटलं जातं, मेंडेलिव्हची त्रिके, बऱ्याच गोष्टी येतात बघा त्याच्यामध्ये, अष्टक्याच्या बाबतीमध्ये असेल तर या गोष्टी ज्या आहेत ना तुम्हाला बेसिकली अभ्यासणं गरजेचं आहे की ज्याच्यावरती आयोग प्रश्न विचारतोय बघा. त्याच्यानंतर अणूची जी काय संरचना जी आहे, अणूची रचना, याला काय म्हटलं जातं, ॲटॉमिक स्ट्रक्चर म्हटलं जातं बघा, ॲटॉमिक स्ट्रक्चर. आता ॲटॉमिक स्ट्रक्चरमध्ये काय येतं, याच्यामध्ये प्रोटॉन असेल, न्यूट्रॉन असेल, इलेक्ट्रॉन असेल, तर हे काय येतात तर याच्यामध्ये काउंट केले जातात. याच्यामध्ये ॲटमच्या सेंटर जो असतो तो प्रोटॉन आणि न्यूट्रॉन असतो, इलेक्ट्रॉन त्याच्या बाहेर फिरत असतात. मग वेगवेगळ्या प्रकारचे जे काही सोडियम असेल, त्याचबरोबर पोटॅशियम्स वगैरे असेल, तर त्यांचे अणुअंक काय आहे, त्याचा अणुवस्तुमानांक काय आहे, त्याच्यानंतर आयसोबार का असेल म्हटलं जातं, आयसोटोप्स कशाला म्हटलं जातं, या बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ना याच्यामध्ये येतात बघा. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या तो दोनशे अडीचशे रुपयाच्या कोर्समध्ये मी कंप्लीट केलेले आहेत ना, तो कोर्स तुम्हाला डेफिनेटली मदत करणार आहे, त्यामुळे लिंक दिलेली हे कोर्स नक्की बघू शकता बघा. त्याच्यानंतर जो आहे तो किरणोत्सारिता, जे काही रेडिओ रेडिओ ॲक्टिव्हिटी. आता रेडिओ ॲक्टिव्हिटीमध्ये अल्फा रेज, त्याचबरोबर बीटा रेज, गॅमा रेज जे असेल तर हे काय येतात तर याच्यामध्ये काउंट केले जातात ना. मग alpha rays, beta rays, gamma rays असेल, एक्स रेज असेल, तर या गोष्टींचा अभ्यास जो आहे तो रेडिओ ॲक्टिव्हिटीजमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. त्याचबरोबर याचा इम्पॅक्ट कसा असू शकतो, रेडिओ ॲक्टिव्ह एलिमेंट्स कुठले कुठले आहेत ते पण तुम्हाला याच्यातून पाहायला मिळतील बघा. त्याच्यानंतर कार्बनची संयुगे असतील. आता कार्बनची जी संयुगे जी आहेत ना त्या कार्बनच्या संयुगांना इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं तर कार्बन कॉम्पोनंट्स म्हटलं जातं बघा, कार्बन कॉम्पोनंट. तर या कार्बन कॉम्पोनंट्सवरती पण बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, तर ते कुठले कुठले आहेत ते अभ्यासणं पण गरजेचं आहे बघा. नंतर आम्ल, आम्लारी, क्षार, याला इंग्लिशमध्ये म्हटलं जातं ॲसिड असेल, त्याचबरोबर बेस असेल आणि त्याचबरोबर नेक्स्ट कुठलं सॉल्ट आपण म्हणतो, क्षार म्हणजे सॉल्ट. मग ॲसिड जो आहे याच्यामधला पी एच काय राहतो, पी एच कितीपर्यंत असेल तर ॲसिड असेल, मग पी एच ॲसिडिक असणारे घटक कोणते कोणते आहेत आणि जो काही पी एच जो आपण म्हणतो बेसमध्ये येतोय ना तर ते कुठले कुठले घटक येतात ना, तर तुम्हाला ते अभ्यासणं पण गरजेचं आहे बघा. त्याच्यानंतर केमिकल रिॲक्शन, रासायनिक अभिक्रिया जो आहे ना हा पण टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. अलीकडे काय केलं जातं तर केमिकल रिॲक्शन पण विचारलं जातात आणि जे काही इक्वेशन दिलेलं आहे त्याला बॅलन्स करण्याचा काय केलं जातं तर सजेशन दिलं जात आहे, प्रश्न विचारले जातात. सो आपल्याला ते पण काय करायचं आहे तर अभ्यासणं प्रॉपरली गरजेचं आहे बघा. त्याच्यानंतर जो आहे तो भौतिकशास्त्र, फिजिक्स, आपण त्याला काय म्हणतो त्याला फिजिक्स म्हटलं जातं बघा, फिजिक्स.
आता फिजिक्सवरती अलीकडे प्रॉब्लेम्स पण आयोगाच्या माध्यमातून विचारले जात आहेत, जे काही क्वेश्चन्स प्रॉब्लेम स्वरूपात विचारले जातात. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक जो होतो प्रकाश, याला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो तर लाईट. लाईटवरती प्रश्न विचारतात का विचारतात, मग लाईटच्या बाबतीमध्ये प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर त्याला प्रॉब्लेम्समध्ये पण कन्वर्ट करण्यात आलेले प्रकाशाच्या बाबतीमध्ये. नेक्स्ट जो आहे तो ध्वनी. आता ध्वनी जो आहे याला आपण काय म्हणतो तर साऊंड म्हटलं जातं बघा, साऊंड. याच्यामध्ये ध्वनी प्रदूषणाची कारणं, त्याचबरोबर किती डेसिबलपर्यंत पर्टिक्युलर एरियामध्ये ध्वनी असणं गरजेचं आहे की जे रूल्स रेग्युलेशन्सनुसार, गव्हर्नमेंट रूल्स रेग्युलेशननुसार सांगण्यात आलेलं आहे, तर त्या गोष्टी पण याच्या ठिकाणी अभ्यासणं काय तर गरजेच्या आहेत बघा. विद्युत धारा ज्या आहेत, करंट इलेक्ट्रिसिटी जो आहे ना, या करंट इलेक्ट्रिसिटीवरती पण बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात आले आहेत बघा. करंट इलेक्ट्रिसिटी, ओके, हा टॉपिक तुम्ही बारावीला जर ज्यांनी सायन्स केला असेल तर टॉपिक अभ्यासला असेल तर करंट इलेक्ट्रिसिटीमध्ये तुम्हाला बऱ्याच कन्सेप्ट येतात. रेजिस्टन्स कशाला म्हटलं जातं, ॲम्पियर्स काय आहे, त्याचबरोबर जे काही मेजरमेंट्स जे येतात ना ते पण याच्यावरती प्रश्न विचारण्यात आलेले आहेत बघा. नंतर विद्युत चुंबकीय पट्ट्या जे आहेत ना, विद्युत चुंबकीय पट्ट्याला इंग्लिशमध्ये म्हटलं जातं काय तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम म्हटलं जातं बघा, इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम. तर याच्यावरती पण आयोगाच्या माध्यमातून काय करण्यात आलं तर प्रश्न विचारण्यात आले आहेत. म्हणजे मी आता तुमच्या पुढे जे काही टॉपिक डिक्टेट केले, बायोलॉजी असेल, केमिस्ट्री असेल, फिजिक्स असेल, तर याच्यावरती आयोगानं बरेच प्रश्न विचारलेले आहेत, बट त्यातले सिलेक्टिव्ह टॉपिक जे आहेत ना मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. असंच आपण काय करूया तर अर्थशास्त्राच्या बाबतीमध्ये बघू, राज्यशास्त्राच्या बाबतीमध्ये बघू, त्याचबरोबर विज्ञान याच्या बाबतीमध्ये आपला नेक्स्ट जो टॉपिक जो नेक्स्ट जो सब्जेक्ट्स येत आहेत ना इतिहासाच्या बाबतीमध्ये बघू, जेणेकरून आपल्याला एक फिल्टर मिळेल की हे हे टॉपिक वाचणं गरजेचं आणि या टॉपिकवरती आयोगाच्या माध्यमातून मागच्या काही दहा वर्षामध्ये प्रश्न विचारण्यात आलेले आहेत बघा. ठीक आहे, तर अशा प्रकारच्या नंबर ऑफ व्हिडिओज तुमच्यापर्यंत येत राहतील. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी इथं थांबतो. जय हिंद मित्रांनो.